सुदेश भोसले गायन, मिमिक्री, व्हॉइस ओव्हर आणि चित्रकला अशा विविध कलांच्या माध्यमातून गेली अनेक दशके रसिकांच्या मनावर भुरळ घालणारे सुदेश भोसले म्हणजे महाराष्ट्राचा मानबिंदू. वडील एन आर भोसले ख्यातनाम पोस्टर डिझायनर होते. आई सुमन भोसले गायन कलेत पारंगत होत्या. आई, आजी आणि वडिलांचा गायन आणि चित्रकलेचा वारसा आपण पुढे चालवलात. आपल्या कार्याची सुरुवात चित्रकार म्हणून केली आणि त्यानंतर आपण गायन कलेकडे वळलात. प्रेमनगर, जुली, स्वर्ग नर्क सारख्या चित्रपटांची पोस्टर्स आपण रंगवली आहेत आणि हे अंग फारसे कोणाला माहीत नाही. मेलेडी मेकर्सद्वारे जगभरात पोहोचलेले सुदेश भोसले म्हणजे सूर आणि तालाची जाण असणारा अवलिया कलाकार. आपण एकवीस गायकांच्या आवाजात गाणी गाता आणि सत्तावीस कलाकारांचे आवाज बेमालूमपणे काढता. ही दैवी देणगी आपणास प्राप्त झाली आहे. जुम्मा चुम्मा, शावा शावासारखी गाणी गात आपण व्हॉइस ऑफ बच्चन ठरला आहात. एक हजारपेक्षा जास्त लाईव्ह कार्यक्रमात गात असतानाच किशोर कुमार, लता मंगेशकर, आशा भोसले अशा दिग्गज कलाकारांसोबत आपण गाणी गायली आहेत. आवाजाच्या दुनियेचा बादशाह असणाऱ्या सुदेश भोसले यांना या वर्षीचा महाराष्ट्र शासनाचा गायन क्षेत्रातील राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना महाराष्ट्र शासनास सार्थ अभिमान वाटत आहे.